पुणे शहर पिंपरी चिंचवड शहर तथा पुणे जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सगळेच पराभूत उमेदवार या ठिकाणी दिल्लीमध्ये दाखल झालेले आज सकाळी आदरणीय पवारसाहेबांच्या सहा जनपद या निवासस्थानी सगळ्या पराभूत उमेदवारांची चर्चा झाली बैठक झाली याच्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार हो असतील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शहराचे जर जे पवार पक्षसोमोदार असतील या सगळ्यांनी सहभाग घेतला होता म्हणजे बाळासाहेब थिथोरात साहेब असतील किंवा या बैठकीला संजयजी जगताप असेल अशोकप्पू पवार असेल उत्तमरावजी जानकरा असेल आणि आम्ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होतो या बैठकीमध्ये दरम्यान आदरणीय पवारसाहेबांनी मान्य केजरीवाल साहेब तथा माननीय अभिषेक सिंघवी यांच्याशी चर्चा केली आज रात्री साडेआठ आद वाजता आदरणीय पवारसाहेबांच्या सहा जनपदी निवास झाली मान्य केजरीवाल साहेब त्याचबरोबर अभिषेकजी अभिषेकची सिंघवी आणि आमच्या सगळ्यांचीच बैठक होणार आहे या बैठकीमध्ये मशीन कशाप्रकारे या ठिकाणी प्रोग्रॅमिटिंग केलेल्या जातात त्यानंतर आमच्या इथल्या ज्या मशीन मोजायच्या आहेत त्याचे पैसे भरून सुद्धा त्या मॉकपोलच्या नावाखाली आम्हाला फसवलं जाते दोन हजार तेवीसचा जो जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचं त्याच्यामध्ये मशीन आणि व्ही व्ही पॅटमध्ये ओरिजिनल मतदान मोजण्यात द्यावं असा निकाल असूनसुद्धा केंद्र सरकारच्या इशारावर हो, हे सग निवडणूक आयोग आम्हाला फसवते या सगळ्या घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टीकडून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करत आहोत या सगळ्याची चर्चा करण्याकरता आज सायंकाळची बैठक ही निश्चितपरदायी ठरेल इथूनच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टातला हा लढा तो आम्ही चालू ठेवू पण जनतेमध्ये सुद्धा जायचा विषय ठरलेला आहे या ठिकाणी प्रत्येक चौका चौकात घराघरामध्ये जाऊन ही लढाई आणखी तीव्र करायच्या प्रकारे केंद्र सरकारचं जर खूप मोठं नाव असेल तर या ठिकाणी मोदी आणि शहाची खूप मोठी छबी असेल तर त्यांनी बॅलेट पेपरवर येऊन मतदान करावं घ्यावं आणि मग आपलं कर्तृत्व करून दाखवावं हे आव्हान या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून या केंद्र सरकार देण्याचा आमचा प्रयत्न आहे